यांनी हे सूर्यफुलासारखं झाड आहे ना, त्याच्या फांद्या तोडून आणल्या नाही. हे बघा, शेवटचा गुरुवार होता मार्गशीर्ष महिन्याचा, तेव्हा माझ्याकडे एक मुलगी आलेली फुलं घेण्यासाठी, सवाष्णीला वाटण्यासाठी. तेव्हा मी तो व्हिडिओ जो शेअर केला तेव्हा मला कमेंट आलं की काकी की हे फूल जरा जवळून दाखवा आणि या झाडाची जरा पानं पण जवळून दाखवा. आता तुम्हाला मी दाखवते. हे बघा, अशी पानं आहेत त्याची. हे बघा, हे अशी पानं आहेत. हे बघा, आणि हे फूल असं आहे. हे सूर्यफूल नाही आहे, सूर्यफूल सारखंच आहे हे. हे बघा, पानं तुम्हाला आणखीन जरा व्यवस्थित करून दाखवते. जरा फिरवा हो. यांनी फांदी फिरवली आता. हे बघा, अशी पानं आहेत. आणि मला दुसरं एक कमेंट आलं होतं, काकी आम्हाला याचं बी मिळेल का? अहो तुम्हाला किती हवंय बी? पिशवी भरून हवंय का? हे बघा, हे अशी सगळी फुललीत ना आणि फुलं सुकून गेलीत फुलल्याच्या नंतर का हे बी तयार होतो. आणि जिथे जिथे पडतं ना तिथे हवी तेवढी जंगलासारखी ही फुलं म्हणजे फुलझाडं अशी होतात आणि दिसायला पण काय सुंदर आहेत बघा. आणि हे फुल तुम्ही जर हाताने तोडलात ना तर तुटणारच नाही. याला अ, कात्रीने कापावं लागतं, एवढी बघा दांडी कडक आहे त्याची. आणि हे जे झाड आहे ना, हे तुम्ही कोणत्याही दिवशी कधीही कुठेही लावा, लगेच जगतं. पाण्याची पण त्याला जास्त गरज नाही. कात्रीशिवाय कापणारच नाही यांची देठं. कात्री किंवा चाकू काहीतरी घ्यावंच लागणार. तुम्ही काय असं म्हणजे प्रोग्राम असेल तर असा फुलांचा गुच्छा करून कोणाला भेट पण देऊ शकता, किंवा आपल्या घरामध्ये काय असेल प्रोग्राम तर एक कुंडी पण तुम्ही सजवून आपल्या डायनिंग टेबलवरती ठेवू शकता. पण त्या कुंडीमध्ये पाणी असलं पाहिजे, नाही तर लगेच कोमटतात ती. बघा, कुंडी जर तुम्ही सजवलीत ना, एक नंबर. किती छान वाटतंय ना. चला, फुलांचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा.